मंगळवारी अनंत चतुर्दशी दिवशी गणेश विसर्जन मिरवणूक निघणार आहे. Kolhapur आणि इचलकरंजीतील गणेश विसर्जन मिरवणुकीचं थेट प्रक्षेपण चॅनल बीच्या वतीनं करण्यात येणार आहे. मंगळवारी सकाळी दहा वाजल्यापासून ते मिरवणूक संपेपर्यंत बारा कॅमेराद्वारे थेट प्रक्षेपण सुरू असेल. गर्दी आणि धक्काबुक्की टाळून विसर्जन मिरवणुकीतील प्रत्येक क्षण नागरिकांना घर बसल्या पाहता येणार आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणेश विसर्जन मिरवणुकीच्या थेट प्रक्षेपणासाठी चॅनल बीची तांत्रिक टीम सज्ज झाली आहे.
प्रत्येक वर्षी चॅनेल बी वरून गणेश विसर्जन मिरवणुकीचं थेट प्रक्षेपण केलं जातं. त्यामुळे Kolhapur, सांगली आणि सातारा जिल्ह्यातील लाखो प्रेक्षकांना घर बसल्या Kolhapur च्या विसर्जन मिरवणुकीचा आनंद घेता येतो. यंदा सतरा सप्टेंबर रोजी म्हणजे मंगळवारी अनंत चतुर्दशी आहे. मंगळवारी सकाळी दहा वाजल्यापासून Kolhapur आणि इचलकरंजीतील विसर्जन मिरवणुकीचं थेट प्रक्षेपण सुरू होईल. त्याचबरोबर शाहूवाडी आणि panhala इथल्या विसर्जन मिरवणुकीचं थेट प्रक्षेपणही तालुका चॅनलवर करण्यात येणार आहे. मिरवणूक मार्गावर एकूण नऊ कॅमेरे आणि तीन फिरते कॅमेरे यातून प्रत्येक देखावा, गणेश मूर्ती आणि सजावट आपल्या टीव्हीवर पाहता येईल. शिवाय ड्रोनचा वापर करून मिरवणुकीचं विहंगम दृश्य दाखवलं जाईल. बिनखांबी गणेश मंदिर, गुजरी कॉर्नर, पापाची तिकटी, इराणी खण या ठिकाणी कॅमेरा टॉवर उभारण्यात आलेत. इराणी खणीवर क्रेनचा वापर केला जाईल. त्याचबरोबर मिरवणूक मार्गावरील दृश्य ड्रोनच्या चित्रीकरणातून पाहता येणार आहेत. तसंच पर्यायी मिरवणूक मार्गावरील आणि कसबा बावडा परिसरातील गणेश विसर्जनाची दृश्य आपण घर बसल्या पाहू शकाल. मंगळवारच्या थेट प्रक्षेपणासाठी चॅनेल बीची टीम सज्ज झाली असून पाचशे बत्तीस क्रमांकाच्या चॅनेल बी आणि एकशे एक क्रमांकाच्या बी मूव्हीजवरून विसर्जन मिरवणुकीचं थेट प्रक्षेपण पाहता येईल. Shri Siddhi builders and developers यांचा dream project Shri Mahalakshmi residency, Pushpam, Shri Siddhi home appliances, Sanskar trading academy, Balaji collection आणि भंडारी ग्रुप हे या मिरवणुकीच्या थेट प्रक्षेपणाचे प्रायोजक आहेत. तर इचलकरंजी गणेश विसर्जन थेट मिरवणुकीचे प्रायोजक बजाज बाईकचे अधिकृत विक्रेते बादशाह बजाज इचलकरंजी आणि मेघना फॅमिली शॉपिंग मॉल महावस्त्रम पट्टण कोडोली हे आहेत. गर्दीच्या ठिकाणी जाऊन चेंगराचेंगरी, धक्काबुक्की सहन करण्यापेक्षा निवांत घरात बसून संपूर्ण मिरवणूक बघणं थेट प्रक्षेपणामुळे शक्य झालं आहे. त्यामुळे नागरिकांनी या थेट प्रक्षेपणाचा लाभ घ्यावा असं आवाहन चॅनेल बीच्या वतीनं करण्यात आलंय.